Hi everyone, welcome to my new vlog. मी चालली आहे कोल्हापूरच्या सगळ्यात मोठ्या डोंगरावर. हा बघा माझ्या पाठीमागे.
हा, ते लाल दाब. परत अं, ते फ्यूज दाब.
हे
हम्म. हम्म, दाब.
मम्मा, कान इथून भरपूर खूप उंच आहे बघा. पप्पा हात धरून. आता आता मी निम्म्यावरती आलेले आहे, अजून थोडं वरती राहिलेलं आहे बघा. आणि इथून तुम्ही खालचं दृश्य पाहू शकता.
हा.
हाय, आता मी वरती आलेले आहे. आता मी गणपतीचं आणि महादेवचं दर्शन घेणार, मग तुम्हाला व्ह्यू दाखव. हाय, मी आता आत आलेले आहे.
हा.
इथून पूर्ण कोल्हापूर दिसतं. आता मी पाठीमागच्या साईडला जाते आणि तुम्हाला पाठीमागचा व्ह्यू दाखवते. आता तुम्ही बघू शकता पाठीमागचा व्ह्यू. या हे रोप आहे मंदिरासाठी, दगड लागतात ते वरती आणतात. आणि इथं एवढं वारा आणि एवढी थंडी आहे ना, तुम्ही एकदा येऊन अनुभवा. आता मी इथून खाली जाते आहे. बाय. आता मी खाली आले आलेली आहे डोंगराच्या पायथ्याशी. तुम्ही बघू शकता वरती. आता मी डोंगराच्या पायथ्याशी आलेली. आता मी आले हॉटेलमध्ये खाण्यासाठी. इथे काय इथे काय काय भेटते तुम्ही बघू शकता. आता मी चहा पिते आणि त्याच्यासंग टोस्ट खाते.